जय श्रीकृष्ण. वैशाली काळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शिमला मिरची. शिमला मिरची कशी बनवणार आहे आज बघा तुम्ही, अशी बनवून बघा, खूप छान लागते अशी शिमला मिरची. आता मी शिमला मिरची नाही तर कापून घेणार आहे. आता शिमला मिरचीला लागणारं काय काय आहे, इथे बटाटा घेतले आहे, इथे पाच शिमला मिरच्या घेतल्या, एक बटाटा घेतलं आहे, एक टमाटर घेतलं आहे आणि इथे लसूण घेतलं आहे, इथं कोथिंबीर घेतली. अशी ना बारीक छान कापून घ्यायची, लय जाडसर नाही कापायची, छान बारीक कापायची, अशी बारीक कापून घ्यायची. आता ही मिरची कापून घेतली बघा, इथे बटाटा पण कापून घेतले छान बारीक बारीक, कोथिंबीर पण घेतली आणि लसूण पण कापून घेतला आहे. आता आपल्याला मिक्स भाजी करायची. मिक्स भाजीला लागणार काय काय मी सांगून देते तुम्हाला. मिरची, बटाटे, इथं घेतले मी टमाटर आणि मिरची पावडर आणि हळद. आता टाकणार आहे मी जिरे. आता इकडं कढई ठेवली आहे मी, तेल तापत ठेवलं होतं. आता टाकणार आहे जिरे. आता हे टाकणार आहे लसूण, हे टाकणार आहे कोथिंबीर. आता टाकणार आहे आपले मिरची आणि बटाटा. आता हे चांगलं असं ना हलवून घ्यायचं आपल्याला, चांगलं परतून घ्यायचं. अशी मिक्स भाजी ना करून बघा, खूप चांगली लागते, खूप म्हणजे खूप. ह्याच्यात ना बारीक बारीक कापून घ्यायची बटाटा आणि मिरची छान असं ना बारीक गॅस करून अशी चांगली छान परतून घ्यायची. आपल्याला बाई आपली मिरची पावडर आणि हळद पावडर टाकायची अशी. आता टाकायची आपल्याला मीठ. जसं तुम्हाला मीठ आणि परत तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, तिखट मीठ मिरची. आता हे चांगल्याला आपल्याला ना असं हलवून घ्यायचं. हो, हे आपल्याला असं चांगलं हलवून घ्यायचं. आता टाकणार आहे मी इथं टमाटर, हे टमाटर घ्यायचा. आता मी टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट, वरून असा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा असं छान, आणि ते असं छान हलवून घ्यायचं. आणि असं परतून परतून झालं का सगळं, थोडंसं ना गरम पाणी टाकून द्यायचं आणि चांगलं बारीक गॅस करून वाफेवर झाकून वाफेवर भाजी होऊ द्यायची. मोठा गॅस करायचा नाही, वाफेवरच छान होते. आता मी गरम पाणी करून घेतलं होतं थोडंसं, तेव्हा अशी हे टाकून देते. हां हां झालं. आता
छान याला पंधरा मिनटं शिजून द्या.
हां, आता ना काय करायचं, गॅ गॅस बारीक करायचा छान आणि बारीक गॅसवर थोडंसं असं वाफेवर छान शिजू द्यायची भाजी. पा मिक्स भाजी असे करून बघा एकदा, खूप छान लागते.
खूप छान लागते. बस का?
हं.
हे बघ.